नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी. मी सांगली, महाराष्ट्रामधून बिलॉंग करते. गेल्या 8 ते 9 महिन्यापासून मी अर्न विथ स्किलमध्ये प्रो प्रीमियम पॅकेजपासून माझी जर्नी स्टार्ट केली. भरपूर साऱ्या लोकांचे डाऊट असतात, मॅडम, ऑनलाईन बिझनेस तर स्टार्ट करायचा आहे, डिजिटल स्किल्स तर शिकायचे आहेत, पण खरंच हा प्लॅटफॉर्म लिगल आहे का? तर अर्न विथ स्किल हा प्लॅटफॉर्म गव्हर्नमेंट अप्रूव्ड आहे. इथं गव्हर्नमेंटचे उद्यम सर्टिफिकेट व जीएसटी सर्टिफिकेट कंपनीला मिळालेलं आहे. मी गेल्या 8 ते 9 महिन्यात इथं काम करत असताना मी विविध प्रकारच्या डिजिटल स्किल्स शिकलेले आहे, जसं की graphic designing, website development, email marketing अशा भरपूर साऱ्या डिजिटल स्किलचं नॉलेज घेऊन मी रेग्युलर बेसिसवर इथून इन्कम जनरेट करत आहे. मी माझा बिझनेस प्रो प्रीमियम पॅकेजपासून स्टार्ट केला. प्रो प्रीमियम सर्वात बेस्ट पॅकेज असल्यामुळे मला कंपनीच्या हायर लेवलची ट्रेनिंग अवेलेबल झालेली आहे. जर तुम्हाला सुद्धा तुमचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल, पण मनामध्ये काही डाऊट असतील, काही शंका असतील आणि त्या तुम्हाला क्लिअर करायच्या असतील, तर आज ज्याच्या कोणाच्या स्टेटसला तुम्ही हा व्हिडिओ बघताय त्यांना येस असा मेसेज टाईप करा आणि तुमचे सर्व डाऊट क्लिअर करा आणि तुमची नेक्स्ट डिजिटल जर्नी आमच्यासोबत स्टार्ट करा. बाकी ऑल the best.